आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
TV1 मराठीचे मुख्य संपादक माननीय मनोहर पवार यांना गोवा राज्यातील इन्स्पायर आयडल अवॉर्डने सन्मान. TV1 मराठीचे मुख्य संपादक व ज्येष्ठ पत्रकार माननीय मनोहर पवार यांना गोवा राज्यातील इन्स्पायर आयडल अवॉर्डने त्यांचा सन्मान करण्यात आला. गोवा राज्यातील प्रसिद्ध न्यूज चॅनल BBL news यांच्या वतीने कामाची दखल घेऊन हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. हा पुरस्कार गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सदानंद तानवडे, गोवा राज्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे, तसेच या कार्यक्रमासाठी खास करून गोवा राज्यातील प्रसिद्ध लेखक पद्मश्री विनायक खेडेकर, तसेच माजी भारतीय कायदा मंत्री रमाकांत खलप, गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, सागर जावडेकर यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचा सांगली जिल्हा मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने गोवा पणजी येथे त्यांचा सत्कार केला.
आज गोवा पणजी या ठिकाणी TV1 Marathi चॅनलचे मुख्य संपादक माननीय मनोजी पवार साहेब यांचं गोवा या ठिकाणी इन्स्पायर्ड आयडॉल पुरस्कारासाठी निवड झाली आणि त्या पुरस्कार सोहळ्यासाठी आपल्या सांगली जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी मनोहरजी पवार यांना शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिली. धन्यवाद.
आपल्या सांगली जिल्ह्यातील एक उत्कृष्ट अभ्यासू पत्रकार म्हणून ज्यांचे सांगली जिल्ह्यात ओळख आहे, असे TV1चे संपादक माननीय मनोहर पवार साहेब यांना गोवा पणजी येथे BBL न्यूजचा राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत आणि त्यांना त्यांच्या कार्याबद्दल त्यांचं खरोखर या ठिकाणी त्यांचं पुरस्कार देऊन सन्मान झालेला आहे. त्यांचं असंच त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातून त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांचे अशीच प्रगती होत राहो आणि त्यांच्या वाटचालीस आमच्या महाराष्ट्र राज्य मागास शिक्षक संघटनेकडून लाख लाख शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
TV1 Marathi news चॅनेलचे आमचे मित्र मनोहर पवारसाहेब यांना मागासवर्गीय शिक्षक संघटना राज्य सचिव मी बाबासाहेब जानकर यांना BBLचा न्यूज चॅनलचा जो काय पुरस्कार, आयडल पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांना आमच्या संघटनेमार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना जर पुरस्कार मिळत असतील, तसेच ते दुसऱ्यांनासुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कार देतात. त्याबद्दल विशेष करून आमच्या संघटनेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. भावी वाटचाल त्यांची यशस्वी व्हावी, एक माझ्या संघटनेकडून शुभेच्छा.
मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून मला आयडॉल पुरस्कार पणजी गोवा येथे मिळाल्याबद्दल त्यांनी या ठिकाणी बुके घेऊन माझा सत्कार केलेला आहे. मी पहिल्यांदा TV1 मराठीच्या वतीनं मागासवर्गीय शिक्षक संघटनेचं मी विशेष आभार मानतो. गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे. कोणतीही अडचण असली की शिक्षक संघटना ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षकांच्या कामासाठी धावून जाते. त्यामध्ये राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे असतील, त्यानंतर देशमुख रोडे सर असतील, जानकर सर असतील, कोवाळे सर असतील, कसबे सर असतील व संपूर्ण त्यांचे हिंदुस्तान सर असतील, ही संपूर्ण टीम जी आहे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं ती काम करते. आज जर बघितलं तर अनेक जे गरीब शिक्षक असतात त्यांना वेगवेगळ्या पंचायत समितीच्या माध्यमातून जे शिक्षण विभाग असतो तो दाबण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो दाबण्याचा आवाज जो आहे तो मागासवर्गीय शिक्षक संघटना तो आवाज पुन्हा एकदा वर काढून त्याचे काम करण्याचा प्रयत्न अगदी रात्रंदिवस करत असते. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या संघटना शिक्षकांच्या जरी असल्या तरी तर मागासवर्गीय शिक्षक संघटना ही गावगाड्यापर्यंत काम करणारी शिक्षक संघटना आहे. अगदी प्रत्येकांच्या घरापर्यंत, प्रत्येक शिक्षकांच्या दारापर्यंत जाऊन ही संघटना काम करते. मी सुद्धा गेले 20 ते 25 वर्षे या ठिकाणी त्यांचं काम बघतोय. गेल्या 30 ते 35 वर्षामध्ये 1993ला मी पत्रकारितेला सुरुवात केली. पहिल्यांदा अगदी दैनिक सकाळच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मी पत्रकारितेला सुरुवात केली. त्यानंतर दैनिक केसरी असेल, दैनिक लोकसत्ता असेल, त्यानंतर वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करण्याचा मी प्रयत्न केला. 2019 साली TV1 Marathi हे यूट्यूब चॅनल आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू करून आज जवळजवळ 50,000 सबस्क्रायबर आहेत. जवळजवळ 2 कोटीपेक्षा जास्त लोकांनी हे चॅनल आपलं बघितलेलं आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या काळातसुद्धा संपूर्ण सांगली जिल्हा असेल किंवा जत तालुक्याच्या दुष्काळी भागाच्या व्यथा महाराष्ट्राच्या सरकारच्या कानापर्यंत नेण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करूया. समाजामध्ये जे चांगलं काम करतात, जे उत्कृष्ट काम करतात त्यांना दरवर्षी आपण TV1 मराठीच्या वतीनं पुरस्कार देऊन त्यांच्या पाठीवरती थाप मारण्याचं काम आपण सातत्यानं करीत आहोत. यावर्षीसुद्धा आपण समाजामध्ये जे चांगलं काम करतात, जे गावगाड्यापर्यंत काम करतात, जे तळागाळापर्यंत काम करतात, या सर्व लोकांना बरोबर घेऊन TV1 Marathi इथून पुढं एक पाऊल पुढं आपण काम करणार आहे. आणि माझा या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल पुन्हा एकदा मी TV1 Marathi व सर्व प्रेक्षकांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.